श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय ७. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वते नमः. जय जयाजी राघवा रामा, जय जयाजी मेघश्यामा. संतजनांच्या विश्रामा, सीतापते दाशरथे. तुझ्या कृपेने वानर बलिष्ठ झाले भूमीवर. ज्यांनी रावणाचा चक्काचूर केला देवा लंकेवरी. तुझी कृपा झाल्या पाही तो सर्वदा होतो विजयी. जे जे इच्छिल ते ते नेई काम आपले तडीला. भूपतीचा वशिला ज्याते देवा लाधला तो वंद्य होतो दिवाणाला. नीच कितीही असला जरी ऐशा अमोघ कृपेला होईन कामी योग्य भला. याचा जो मी विचार केला तो ऐसे आले कळोन. नाही ज्ञान नाही भक्ती खरी खुरी हे श्रीपती. ऐसा आहे माझी स्थिती शोचनीय पांडुरंगा. मन सदा आषाढभूत ते न कदा स्थिर होत. नाना विकल्प मनात येऊ लागती वरच्यावरी. मग ऐशा पातक्याला केवी लाधावा वशिला. तुझा सांग जगत्पाला. हे व्यावहारिक म्हणणे असे. तुला आवडी पातक्याची मनापासून आहे साची. ऐशी साक्ष पुराणाची आहे की दीनबंधो. पुण्यवानाचे तारण केल्यान काही नवल जाण. जो पातक्या लागून उद्धरीतसे तोच मोठा. या जगती तुझ्याहून मोठा नाही कोणी आन. देवा मम पातका लागून किमपि आता पाहू नको. रक्षी आपला मोठेपणा मज सांभाळी नारायणा. दासगणू शरण चरणा आता उपेक्षा करू नको. हा मारुतीचा उत्सव करीत होता अवघा गाव. याचा पुढारी खंडेराव पाटील गणेश कुळीचा. हे पाटील घराणे जाण आहे अति पुरातन. घरचे धनकनक संपन्न पसारा थोर शेतीचा. पूर्वीपासून यांच्या घरी संत सेवा होती खरी. आली भाग्ये जमेदारी मग काय विचारिता. महादाजी पाटलास दोन मुलगे औरस. थोरल्या त्या पुत्रास नाव असे कडताजी. कुकाजी तो धाकटा पंढरीचा भक्तनिका. गोमाजीचा उपदेश देखा होता या घराण्याते. पाटील कडताजी कारण मुलगे होते 6 जण. कुकाजी नुसता भाग्यवान पुत्र नव्हता त्यांचे कुशी. कडताजी पावता मरण साही मुलांचे संगोपन कुकाजीने केले जाण जन्मदात्या बापापरी. कुकाजीच्या आमदानीत भरभराट झाली बहुत. अष्टसिद्धी सदनात वाटे नांदू लागल्या. पाटील कुकाजी नंतर खंडू करी कारभार. याच्या पुढे साचार काही न चाले कोणाचे. या खंडू पाटलाप्रती 5 बंधू निश्चिती. गणपती नारायण मारुती हरी आणि कृष्णाजी. आधीच पाटील जमेदार सत्ता हाती साचार. पैशाचा तो निघे दूर जयाची या सदनामध्ये. बंधू सारे तालीम करीती दांडपट्टे खेळती. कुस्तीचा तो शोक अति होता हरी पाटलास. उत्सव नावास मारुतीचा तरी जय जयकार पाटलाचा. म्हणतील तो शब्द त्यांचा झेलणे भाग रयतेला. नेहमी कटकटी मारामाऱ्या शेगावात होती खऱ्या. पाटील एक्या मापी साऱ्या लोकांप्रती मोजीतसे. हा सज्जन साधू संत हे न त्यांच्या मनी येत. वाटेल त्या बोलती सत्य अद्वा तद्वा यथामती. असो पाटील बंधूंनी राऊळात येऊनी महाराजा ते हेटाळणी करण्याचे ते सुरू केले.
कोणी म्हणावे पिशागण्या, खातो सका ताकगण्या, ऐशा गोष्टी अति उण्या त्यांनी कराव्या समर्थांसी. कोणी म्हणावे खेळ कुस्ती आम्हासवे निश्चिती, तुला लोक बोलती योग योगेश्वर म्हणून. याचे दाव प्रत्यंतर ना तरी आम्ही देऊ मार, याचा करी विचार बऱ्या बुलाने येधवा. त्यांचे बोल ऐकावे, समर्थांनी न उत्तर द्यावे, अवघे हसण्यावरी न्यावे, कोप न धरावा यत्किंचित. ऐसा उर्मट प्रकार मंदिरी चाले निरंतर. म्हणून पाटील भास्कर समर्थांसी ऐसे वदला, नका महाराज येथे राहू, चला अकोली ग्रामा जाऊ. ही पाटील पोरे माजली बहु, यांचा नको संबंध. हे शक्तीने माजले, लक्ष्मीने धुंद झाले, सत्तेपुढे काही न चाले, येथे यांची पाटीलकी. गजानन बोलले त्यावरी, भास्करा थोडा दमधरी, ही पाटील मंडळी सारी आहेत माझे परमभक्त. मात्र विनया प्रती थारा यांच्या पाशी नाही जरा, शोधोनी पहा अंतरा त्यांच्या म्हणजे कळेल तुझ. ही पोरे पाटलाची माझी लेकरे आहेत साची, कृपा आहे संतांची यांच्या कुळावर भास्करा. जमेदारा उर्मटपण हेच आहे भूषण, काय वाघाचे ते वजन असावे सांग गायीपरी. तलवारीला मऊपणा मुळी उपयोगी नाही जाणा, अग्नीने तो थंडपणा सांग धरावा कवण्या रीती. गेल्यावरी काही काळ हा उर्मटपणा जाईल, पावसाळ्याचे गढूळ जल हिवाळ्यात निवळ होईल. एके दिवशी पाटील हरी आला मारुतीच्या मंदिरी. महाराजांना धरून करी म्हणे कुस्ती करी माझ्या सवे. तुला कुस्तीत करीन चित, चाल जाऊ तालमीत. उगेन बैसे ऐसे म्हणत गणगण गणात बोते. तुझे प्रस्थ माजले बहु, ते खरे खोटे आज पाहू. मला पाडसी तरी देऊ तुला मोठे बक्षीस. ते समर्था मानवले, दोघे तालिमीमध्ये गेले. समर्थांनी कौतुक केले ते आता परियेसा. खाली बसले गजानन, उठीव आता मजला गोन. असलास जरी पैलवान तरी साच करशील हे. हरी पाटील उठवावया लागला यत्न करावया, परी ते अवघे गेले वाया. हाले नाथ समर्थमुळी. घामाघूम तनू झाली, शक्तीची ती कमाल केली. तेच झाले निर्बळी समर्थांसी झुंजता. हरी म्हणे मनात, हा केवडा तरी सशक्त, अचल ऐसा पर्वत याच्या पुढे येईल उणा. हा किडकिडीत दिसतो जरी, शक्ती याची गजापरी. खोड्या आमच्या नानापरी आजवरी याने सहन केल्या. त्याचे हेच कारण हा गजापरी बलवान, आम्हा जंबुका समान म्हणून नाही रागावला. जंबुकाच्या चेष्टेला गजपतीन मानी भला, श्वानाची या भुंकण्याला व्याघ्र देना किंमत. काही असो याच्या पायी आता ठेवणे आली डोई. आजपर्यंत मी नाही कवणासीही नमन केले. समर्थ म्हणाले हरीला, आता बक्षीस द्या आम्हाला, ना तरी चीत मजला तुवा करावे कुस्तीत. कुस्ती हा मर्दानी शोकश्रेष्ठ सर्वांहुनी. कृष्ण बलरामे बालपणी ऐशाच कुस्त्या केल्या रे. मुष्टिक आणि चाणूर मल्लविद्येने परमेश्वर वदिता झाला साचार, जे देहरक्षक कंसाचे. पहिली संपत्ती शरीर, दुसरे ते घरदार, तिसरीचा तो प्रकार आहे धनमानाचा.
तुझ्याप्रमाणे पूतनारी पाटील होता यमुना तीरी. गोकुळीची पोरे सारी त्याने केली सशक्त. तैसे तुवा करावे, शरीरबला वाढवावे, ना तरी हे सोडावे पाटील नाव आपले. हेच बक्षीस द्यावे मज, ना तरी कुस्ती करी आज. येणे रीती उतरला माज समर्थांनी हरीज. हरी म्हणे समर्थांस, आपुली कृपा असल्यास शेगावच्या लेकरास सशक्त करता येईल की. ऐसे धूर्तपणाचे बोलणे केले पाटील हरीने. जे मुळात असती शहाणे त्यांना शाळा नको की. असो त्या दिवसापासून हरीने दिले सोडून अद्वा तद्वा भाषण करणे पुण्यपुरुषासी. ही पाहून त्यांची कृती इतर बंधू बोलती, हरी तू त्या जोगाड्याप्रती का भीतोस कळेना. आपण पाटलाचे कुमार या गावीचे जमेदार, ते तूच का रे ठेविशी शिर पदी त्या नागव्याच्या. या पिशाचे थोटांद गावी माजले उदंड, त्याचा पाहिजे काढिला दांड लोका सावध करावया. ऐसे न जरी आपण केले तरी लोक अवघे होतील खुळे. पाटलाचे कर्तव्य भले गावा हुशार करण्याचे. मैंद साधूचे वेश घेती वेड्या वाकड्या कृत्या करीती, बाया बापड्या भोंदिती याचा करी विचार. सोन्या कस लाविल्या विना न कळे रे सोनेपणा. तुकारामाचा शांतपणा कळून आला उसाने. ज्ञानेश तेव्हा साधू कळला जेव्हा रेडा वेद बोलला. परीक्षेवीण कवणाला अस्थानी मान देऊ नये. चाल परीक्षा तयाची आज आपण करू साची. माळी घेऊन उसाची मंदिरात पातले. हरी न काही बोलला. इतरांनी प्रश्न केला, अरे पिशा या उसाला खातोस का तू सांग हे. जरी ऊस खाण्याची इच्छा असेल तुला साची, तरी एक अट आमुची आहे ती तू मान्य करी. आम्ही उसाचे करू प्रहार तुझ्या येधवा अंगावर. त्याचे वळणा उठले जर तरीच योगी मानू तुला. ऐसे भाषण ऐकले महाराज काही न बोलले. लेकराचे बालिश चाळे मनीन आणि सुज्ञ कदा. मारुती म्हणाला त्यावर, अरे हा भ्याला साचार, उसाचा तो खाण्या मार हा काही तयार नसे. मग म्हणाला गणपती, अरे मौन हीच संमती. त्याने दिधली आपणाप्रती आता काय पाहता. ते दोघा तिघा मानवले ऊस करी घेतले. समर्थांसी मारण्या भले आले चढून अंगावर. ते पाहता नारी नर मंदिरी जे होते इतर, ते पळू लागले भराभर. भास्कर तेवढा जवळ असे. भास्कर म्हणे पोरांसी, नका मारू समर्थांसी. या उसाने आज दिवशी ते काही बरे नव्हे. तुमचा पाटील कुळात जन्म झाला आहे सत्य. तुमचे असावे दयाभूत अंतःकरण दीनांविषयी. हे महासाधू तुम्हासी जरी न वाटतील मानसी, तरी हीन दीन लेखून यांसी द्यावे सोडून हेच बरे. अरे शूर जे का शिकारी ते चाल करीती वाघावरी. उगीच बंदूक घेऊन करी न मारिती नाकतोडा. मारुतीने जाळिली रावणाची लंका भली. उगीच नाही चाल केली झोपड्या पाहून दुबळ्यांच्या. यावरी म्हणती पोरे तुमचे भाषण ऐकिले सारे. गावीचे लोक अत्यादरे योग योगेश्वर म्हणती या. म्हणून त्याचा पहाया योग येथे आलो आम्ही चांग. यातन घ्यावा तुम्ही भाग पहा मौज दुरोनी. ऊस घेऊनी हातात मारू आले समर्थांप्रत. जैस्या का झोडितात ओंब्या शेती कृषीवल. परीन महाराज डगमगले मुला पाहून हसत बसले. कोठेही ना उमटले बळ त्यांच्या अंगावर.
ते पाहता पोरे भ्याली, चरणी त्यांच्या लागली. म्हणती खराच आहे बली हा योग योगेश्वर. महाराज म्हणती पोरांना, मुलांनो तुमच्या करांना असेल अति त्रास झाला मारण्याने मजलागी. या श्रमाचा करण्या नाश काढून देतो इक्षुरस. तुम्हा लागी प्यावयास या बसा माझ्या पुढे. ऐसे म्हणून घेतला एक ऊस करी भला. हातानेच पिळून त्याला रस काढिला पात्रामध्ये. त्या उसाची अवघी मोळी समर्थांनी पहा पिळिली आणि प्याया कारणे दिली रस नवाळी पोरांस. श्री गजानन पुण्यपुरुष चरका वाचून काढला रस. ते पाहता बालकांस अति आनंद जाहला. लोक म्हणती ही योगशक्ती दंतकथामुळी नसती. योगे जी का प्राप्त होती त्या शक्तीला च्युती नसे. पौष्टिक पदार्थे शक्ती येते परीन ऐसी कायम टिकते. सशक्त आपुल्या राष्ट्राते करणे असल्या योग शिका. हेच तत्व सुचवावयासी पाटील अर्भकांशी करे काढून रसांशी दाविते झाले श्रोते हो. समर्थांसी वंदून गेली पोरे निघून. खंडू पाटला कारण वर्तमान श्रुत केले. दादा आपल्या गावात गजानन ईश्वर साक्षात, त्याचा आज आम्हा प्रत आला आहे प्रत्यय. ऐसे म्हणून कथिली सारी हकीकत त्याला खरी. ती ऐकता अंतरी खंडू पाटील चकित झाला. मग तोही दर्शनाला समर्थांच्या येऊ लागला. परिमार्तव वाणीला मुळी नव्हते यत्किंचित. गण्या गजा ऐसे म्हणे पाटील समर्थान कारणे. अरे तुरे हे बोलणे होते दोन ठिकाणी. प्रेम आत्यंतिक जे काही तेथे ऐसे घडून येई. आई लेकरांमाजी होई भाषण अरे तुरेचे. हा एक प्रकार झाला, आता दुसरा राहिला. तोही सांगतो ऐका भला सावधान चित्ताने. नोकर चाकर हीन दीन यांच्या सवे जे भाषण करीती संभावित जन तेही एकेरी स्वरूपाचे. अरे तुरे म्हणण्याची सवय पाटला पडे साची. काकी रयत गावची लेकरे त्याची निसंशय. श्रोते याच सवयीने खंडू पाटील गण्या म्हणे श्री समर्थान कारणे काही न दुसरे कारण. गण्या गण्या म्हणे वाणी परी प्रेम उपजे अंतःकरणी. पहा नारळा लागुनी वर करवंटी खोबरे आत. याच न्याये तयाचा परिपाठ होता बोलण्याचा. वृद्धापकाळ कुकाजीचा झाला म्हणून कारभार करी. कुकाजी तो एके दिवशी बोलता झाला खंडूशी. तू जातोस प्रतिदिवशी महाराजांच्या दर्शना. सांगतोस मला साक्षात्कारी गजानन एक भूमीवरी. मग कारे तुझी वैखरी मुक्त होते त्यांच्या पुढे. तुला नाही पोरबाळ माझा झाला वृद्धापकाळ. नातवंडाचे बोल खेळ पाहू दे मज डोळ्याने. आज विनंती करी त्यांना स्वामी समर्थ गजानना. म्हणावे त्या करून करुणा पोर एखादे द्या मज. तो खरा साधू असल्या सत्य पुरतील तुझे मनोरथ. आणि माझाही अवघा हेत तडीस जाईल त्या योगे. साधू पुरुषा अशक्य काही जगत्रयीया उरले नाही. संत लाभाचा करून घेई काही आपणा उपयोग. ते खंडू ते मानवले एके दिवशी बोलणे केले. मारुतीच्या मंदिरी भले ते ऐका येणे रीती. अरे गण्या माझा चुलता वृद्ध झाला आहे आता. इच्छा उपजली त्याच्या चित्ता नातवंड ते पाहण्याची. तुला लोक साधू म्हणती दर्शन केल्या तुझ प्रती. इच्छा मनीच्या पूर्ण होती ऐसे लोक सांगतात. त्याचे दावी प्रत्यंतर उगा नको करू उशीर. तुझ्या पायी ज्याचे शिर तो का राहावा निपुत्रिक.
ऐसे भाषण ऐकले महाराज त्यासी बोलले, आज हे उत्तम घडून आले, त्वा याचना केली आम्हा. सत्ताधन तुझ्या हाती, तू प्रयत्नवादी असशी निगुती. मग विनंती आम्हा प्रती का करीतोस कळेना. धन आणि बलापुढे अवघेच म्हणशी बापुढे. मग का रे हे नगडे साह्ये धनबलाच्या. तुझी भव्य आहे शेती, गिरण्या दुकाने पेढ्या अति. तुझे कोणी न मोडती जनशब्द या वऱ्हाडात. मग त्या ब्रह्मदेवाला कान आज्ञा करीशी भला. आपणा पुत्र द्यावयाला हेच कोडे पडले मज. खंडू करी भाषण, ही गोष्ट ना यत्नाधीन. पिके पाण्यापासून येती जरी जगामध्ये, तरी पाडणे पाणी मानवाच्या न करी जाणी. दुष्काळात जमिनी पडती उताण्या ख्यात हे, मात्र पाणी पडल्यावर कर्तृत्व आपुले चालवी नर. तैसाच हाही प्रकार, तेथे न गती मानवाची. खंडू पाटील ऐसे बोलता हसू आले समर्था. तू केलीस याचना आता मज कारणे पोराची. याचना म्हणजे मागणे भीक, हे तू आज केले देख. तुला होईल बालक, भिक्या नाव ठेव त्याचे. पुत्र देणे माझ्या करी सर्वतोपरी नाही जरी, परी मी विनंती करीन खरी तुझ्यासाठी परमेश्वरा. तो ऐकील माझी भीड, त्याला नाही काही जड. तू घरचा आहेस धड, रस आंब्याचा द्विजा घाली. हे मम मानी प्रमाण वचन, पुत्र होईल तुझ कारण. आम्ररसाचे भोजन दरसाल घाली ब्राह्मणा. हे खंडूने ऐकले, घरी येऊन सांगितले. कुकाजीसी निवेदिले मंदिराचे वर्तमान. हे ऐकता कुकाजीस आनंद झाला बहुवस. तो काही लोटता दिवस समर्थवचन झाले खरे. कांता खंडू पाटलाची गंगाबाई नावाची गर्भिणी झाली साची, नवमास पूर्ण झाले. तिजलागी पुत्र झाला, खंडू पाटील आनंदला. कुकाजीच्या हर्षाला पारावार काही नसे. त्याने धर्म केला बहु, गरिबा दिले गूळ गहू. पेढे बर्फीचा दिला खाऊ गावातील अर्भकांना. थाटात झाले बारसे, भिकू नाव ठेविलेसे. पुढे बाळ वाढला असे शुक्ल पक्षीच्या इंदुपरी. आम्ररसाचे भोजन दिले ब्राह्मणा कारण. तो संप्रदाय अजून शेगावात चालत असे. पुण्यपुरुषाची वैखरी कोठोन होईल असत्य तरी. पाटलाच्या ओसरीवरी बाळ रांगू लागला. हा बोलबाला पाटलाचा, देशमुखा पटला नसाचा. शेगाव हा दुफळीचा गाव पहिल्याच पासून. एक फळी देशमुखांची, एक फळी पाटलांची. अंतःकरणे एकमेकांची मुळी होती अशुद्ध. प्रत्येक आपुल्या डावात एकमेकांचा करण्याघात. सदा इच्छिती मनात लेश नसे प्रेमाचा. शास्त्री दोन मंत्री दोन, शस्त्री दोन तंत्री दोन, एकमेकांपुढे श्वान येता गुरगुर रोकडी. तैसे झाले शेगावात पाटील आणि देशमुखात. 36चा आकडा सत्य झाला न होईल 63चा. पुढे गोष्ट झाली ऐशी, कुकाजी झाले स्वर्गवासी. पाहून या नातवंडासी भीमा तटी पंढरीत. तेणे खंडूचे उद्विग्न मन गेले सहज होऊन. तो म्हणे छत्रपूर्ण माझे आज ढासळले. ज्या चुलत्याच्या जीवावरी मी निर्भय होतो भूमीवरी, तो आधार माझा श्रीहरी कार्य नेलास काढून. ऐसी संधी पाहून बालंट आणा या कारण. पाटलावरी सवडपूर्ण मिळाली देशमुख मंडळींना. तो वृत्तांत अष्टमात सांगेन श्रोते तुम्हा प्रत. ही जमेदारी खाण सत्य आहे प्रत्यक्ष द्वेषाची. हा दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ. परिसा श्रोते सावचित्त कुतर्काते सोडोनिया. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य.
सप्तम अध्याय समाप्तः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.